आणि ते बघा एकदम कडक केलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी आता एकाच वेळी हजाराच्या संख्येने माणसं या ठिकाणी उभी राहणार आहेत. अजून पण ज्या दरवर्षीप्रमाणे रांगा आहेत त्या तिथेच असणार. आता आपण मसुरे साईडची जी रांग आहे ना दर्शनाची, तिथे आपण चाललो आहे, कारण जवळपासच्या अजून एक ते दोन रांगा ह्या वाढवण्यात आलेल्या आहेत. इथून एक गेट असणार आहे, तो सांगितल्याप्रमाणे इथे बोर्ड लावण्यात येईल. त्यानंतर आपल्याला समज इथे मोस्टली तरी ना वयोवृद्धांसाठी असतो किंवा व्ही आय पी. तर मंडळी आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलो आहे. समोर बघा सुंदर असं मंदिर आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी बघा विद्युत रोषणाईचं काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो माझ्या मागे मंदिर बघताय ते म्हणजे आंगणेवाडी श्री भराडी देवीचं मंदिर आहे. आणि त्याचबरोबर येत्या नऊ फेब्रुवारीला आपल्या आईचा वार्षिक जत्रोत्सव हा लाखोच्या संख्येने भाविक भक्तजन येऊन या ठिकाणी हा पार पाडला जाणार आहे. आणि त्याचबरोबर एवढी मोठी जत्रा म्हटल्यानंतर येणारे जे भाविक भक्तजन असतील त्यांच्यासाठी जी सुरक्षा असेल किंवा इथे इथल्या ज्या सुखसुविधा आहेत त्या किती सज्ज झालेल्या आहेत, कारण अवघ्या त्या पाच ते सहा दिवस राहिले आहेत ह्या जत्रेसाठी आणि ते आपण बघण्यासाठी इथे कव्हर करण्यासाठी आलो आहेत. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलचे मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण मंदिराचा परिसर बघूया आणि ही आजचा जी पूर्वतयारी कशा प्रकारे चालू आहे ते बघूया. तर मंडळी या ठिकाणी बघा सर्वजण आपापली जागा अडवून ठेवलेली आहे दरवर्षीप्रमाणे बघा. आणि आता आपण मंदिराच्या दिशेने चाललो आहे. आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलो. इकडे बघा दुकानांची लगबग चालू आहे. हे बघा काही जण टेम्प्यामधून घेऊन वगैरे आलेत. दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा जे दुकान आहे तसंच असणार आहेत. हे बघा फक्त दर्शनाच्या रांगा आता कुठून कुठून आहेत ते आपल्याला बघायचं आहे. ते बघा दोन्ही साईडला इथे दुकानंही उभारली जात आहे बघा. आणि आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलोय. सरळ चल. हे बघ इथे सुद्धा दर्शनाच्या रांगा आहेत बघा, त्याचं अजून काम चालू आहे. तर मंडळी आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलो आहे. आतमध्ये मंदिरामध्ये शूट वगैरे फोटो वगैरे काढण्यास सर्वांनाच मनाई आहे, त्याच्यामुळे आपण बाहेरचा परिसर बघूया. इकडे बघा दर्शनाच्या रांग ह्या साईडला करण्यात आलेला आहे, जे दरवर्षीप्रमाणे असतात. अजून काही नवीन रांगा वगैरे आहेत त्या आपण बघू. समोर या ठिकाणी उपस्थित जे काही मान्यवर असतील त्यांचा स्वागत कक्ष या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आणि मंदिराच्या साईडला आपण बघतोय ना, हे सर्व व्ही आय पी रांगा असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या रांगा असतील, ज्या वयस्कर त्यांच्या रांगा आहेत इथे जवळून. आणि आपण रेग्युलर जे भाविक भक्त जे असणार ते वरच्या साईडला काही जण मुखदर्शन घेतील, तर काही जण दर्शनाच्या रांगामध्ये उभं राहून. ही जी रांग आहे ना ही मालवण रांग आहे. हे बघा स्टेजच्या मागून एक लाईन आहे आणि समोरून लाईन आहे जी इथे जॉईंट होते. इथून थेट आपण देवीच्या गाभाऱ्यापर्यंत जाणार आहोत. बघा हे रांग आहे तिथून. आणि समोर आपल्याला दिसतंय ना हे विद्युत रोषणाई केलेली आहे, त्या आपल्याला आदल्या दिवशी जत्रेचे आपल्याला पूर्ण प्रॉपर आपल्याला हे बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आता अवघे चार ते पाच दिवस राहिलेत आणि जय्यत तयारी चालू आहे. आणि त्याचबरोबर आपण आता मंदिराच्या परिसरामध्ये आलो आहे. इकडे अजूनही बऱ्याचपैकी काम चालू आहे. काही ठिकाणी आतमधलं सुद्धा काम चालू आहे, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे कोणालाच अलाउड नाही, मला असं एकट्याला असं नाही, कोणालाच अलाउड नाही. त्याच्यामुळे आपण बाहेरचं जे बऱ्यापैकी असेल ते आपण शूट घेणार आहोत. त्यानंतर परत आपण एकदम प्रॉपर सर्व तयारी झाल्यानंतर जे गेट वगैरे असतात ते आज आधी एक ते दोन दिवस ते त्याची तयारी केली जाते. आणि त्याचबरोबर आपण ते सुद्धा नंतर आपण बघणार कुठल्या रांगा कुठे आहेत त्या. त्याआधी आपण मंदिराचा थोडाफार परिसर बघूया आणि बघूया कितपत ही तयारी चालू आहे ती. तर मित्रांनो आता आपण जरा वरून मंदिर बघतोय बघा, सुंदर असं आपल्याला अखंड मंदिर आपल्याला दिस दिसतंय बघा. आणि त्याचबरोबर मंदिराच्या त्या साईडला ह्या सर्व दर्शनाचा रांगा आहे. विद्युत रोषणाईचं काम चालू आहे. आधी एक दिवस आपल्याला संपूर्ण हे मंदिर आहे ना हे सजवलेलं आणि विद्युत रोषणाई आपल्याला बघायला भेटणार आहे. हे बघा. आणि इथून आपल्याला दिसतंय सर्व दर्शनाच्या रांग आहेत. व्ही आय पी असतील किंवा इतर जे भाविक भक्तजन त्या साईडने दर्शनाला येतील, देवीचं दर्शन घेतील. ही मंडळी मालवणवरून रांग आलेली आहे जी दर्शनासाठी असेल. आणि इथे आपण बघा छत वगैरे बांधण्यात आलेलं आहे. आणि इकडे सुद्धा बऱ्यापैकी ओटीचे दुकानं वगैरे असणार आहे ह्या परिसरामध्ये. आणि हा ज्या आपल्याला रांगा सगळ्या दिसत आहेत ना त्या सर्व दर्शनाच्या रांगा आहेत. बघा इकडे बघा अजूनही काम चालू आहे आणि आपण बरोबर आता मंदिराच्या समोर आहोत. बघा समोरचा रोड आहे ना तो मालवण साईडला गेला आहे, मंदिराच्या बरोबर समोरच्या साईडला. आणि त्या साईडने रांगा ही चालू होते, जी मालवण रांग आहे ती. आणि आता आपण इथून मंदिराच्या बरोबर समोर आहोत. इथून सुद्धा बघा जाण्याचा मार्ग आहे. इथून सुद्धा गेट आहे जो आपल्याला नंतर समजेल की व्ही आय पी आहे की कुठला आहे तो गेट आहे. बघा लगभग चालू आहे बघा. हा सगळा परिसर आपल्याला दुकानाने भरलेला दिसणार आहे. बघा एक इकडे सुद्धा आहे बघा, ही पण एक लाईन आहे जी ज्याला जॉईंट होते. अजून एक काम बाकी आहे. मित्रांनो बघा मंदिराच्या समोर आल्यानंतर आपण जर मालवण साईडने येत असाल तेव्हा इथून सुद्धा एक दर्शनाची रांग आहे. जरी प्रमुख अतिथीसाठी असेल की रेग्युलर भाविक भक्तजनासाठी असेल ते आपल्याला नंतर जेव्हा इथे गेट लावतील तेव्हा आपल्याला समजेल. पण आपण आता दर्शनाच्या रांगा कुठून सुरुवात होत आहेत ना ते आपण बघूया. हे बघा इथे सुद्धा आहे बघा, आणि इकडे बऱ्याचपैकी मोठमोठी दुकानं असतात आणि त्या साईडला काय मुलांच्या मनोरंजनासाठी त्या ठिकाणी पाळणे वगैरे आहेत. इथे सुद्धा मोठे हॉटेल वगैरे असणार आहेत. तिथे बघा, इथे सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या दुकानं आपल्याला बघायला भेटणार आहेत. हे बघा, इथून सुद्धा रांगा आहेत ज्या दर्शनाच्या असतील. सुरत मला वाटतं त्या साईडने आहे. आणि इकडचा हा परिसर आहे तो सर्व दुकान आणि गजबजलेला असणार आहे जत्रेच्या दिवशी. इथे सुद्धा अजूनही चालू आहे तयारी. मंडळी आहे बघा, आता बरोबर ना मंदिराच्या खालच्या साईडला आपल्याला इकडे सगळ्या प्रकारच्या दुकानं आपल्याला इथे बघायला भेटणार आहे, खायला भेटणार आहे. त्याचबरोबर एन्जॉय करायला वेगवेगळ्या जे ॲक्टिव्हिटीज असतात ते ह्या साईडला असणार. बघा, आकाश पाळणा आहे किंवा इतर ज्या काही लहान मुलांच्या खेळण्याची काही साधनं आहेत ना, साहित्य आहे, ते आपल्याला खालच्या साईडला आपल्याला बघायला भेटणार आहे. अजून भरपूर सारी तयारी चालू आहे आणि सर्वजण आहे बघा, सर्वांची लगबग चालू आहे बघा. सर्वजण आपापली जागा बघतायत. तिथे जी दुकान आहे ती उभारली जाते ते बघा. जो आपल्या इकडचा मेन गेट आहे जिथून आपण प्रवेश करणार आहोत मंदिरामध्ये, त्या साईडला उपस्थित मान्यवरांच्या ठिकाणी स्वागत कक्ष असणार आहे. आणि इकडच्या साईडला सगळीकडे आपल्याला ओटीचं सामान, रेग्युलर जी दरवर्षीप्रमाणे दुकानं आपल्याला बघायला भेटणार. बघा, इथून आपण एंट्री करणार आहोत मंदिरामध्ये. बघा मित्रांनो, अजूनही ज्या काही दर्शनाच्या रांगा आहेत त्या आपण आता आपण बघूया. हे बघा, पर या साईडला सुद्धा बघा, इथून एक गेट असणार आहे. तो सांगितल्याप्रमाणे इथे बोर्ड लावण्यात येईल. त्यानंतर आपल्याला समज इथे मोस्टली तरी ना वयोवृद्धांसाठी असतो किंवा व्ही आय पी, हे दोनच या ठिकाणी जे मार्ग आहेत ते असतात दरवर्षीप्रमाणे. आणि इथे दुकान आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे भरपूर सारे गेट आहेत ते आता आपण थोडं थोडं बघतोय, कारण मंदिराचा परिसर मोठा असल्यामुळे आपल्याला जेवढं कव्हर करता येईल तेवढं आपण कव्हर करू. कारण भरपूर सारे जे दुकानदार आहेत त्यांची लगबग चालू आहे. आणि त्याचबरोबर इथे जे आले ते आपापली जागा बघतायत. त्या ठिकाणी हे जे दुकान आहे त्या उभारणीचं काम चालू आहे. जो मंदिराच्या मागच्या साईडने सुद्धा हे बघा, दर्शनाच्या रांगा आहेत ज्या मंदिराच्या मागच्या साईडने आहेत. आता आपण ह्याच्यावरती चलतोय बघा, एकदम कडक केलेलं आहे जेणेकरून आलेल्या भाविक भक्तांना कुठलाही त्रास त्या ठिकाणी होता नाही म्हणून. हे बघा मित्रांनो, मंदिराच्या मागच्या साईडला जिथून आता आपण फ्रंट साईडने दर्शन घेऊन बॅक साईडने इथून आपण बाहेर आल्यानंतर इथे आपल्याला प्रसाद वगैरे दिले जाणार आहे. त्यानंतर इथून या गेटने आपण बाहेर निघणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे सुद्धा मंदिराच्या मागच्या साईडला आहे बघा दर्शनाच्या रांगा आहेत, त्या त्या साईडने मसुरे वगैरे त्या साईडची जे दर्शनाच्या रांगा आहेत त्या साईडने आहेत. अजून कुठल्या दर्शनाच्या नवीन रांगा असतील ना तर आपल्याला जेव्हा गेट लावतील तेव्हा आपल्याला नक्कीच बघता येईल. हे बघा, ह्या अशा दर्शनाच्या रांगा आहेत आणि इथून ह्या सर्व दर्शनाच्या रांगा आहेत इकडच्या. आणि ते बघा एकदम कडक केलेलं आहे जेणेकरून या ठिकाणी आता एकाच वेळी हजाराच्या संख्येने माणसं या ठिकाणी उभी राहणार आहेत. आणि आता आपण दर्शनाच्या रांगा बघत चाललो आहे. हे बघा, एकदम पक्क्या एकदम पक्का केला आहे, जेणेकरून इथे कुठल्याही प्रकारची इजा वगैरे होऊ नये म्हणून. इथे मंदिर आणि हा इकडचा सुंदर असा परिसर आहे आणि या ठिकाणी विद्युत रोषणाई सुद्धा केलेली आहे बघा. मित्रांनो, मालवणचा डेपो आहे ना इथून तीनशे ते चारशे मीटरच्या जवळपास आहे, त्याच्यामुळे आपण मंदिरापर्यंत सलग सहज आपण चालत येऊ शकतो. आणि इथे आल्यानंतर इथे जवळच ही बाई इथे दर्शनाच्या रांगा, जे मालवणसाठी दर्शनाची रांग आहे ना ती इथून सुरुवात होते बघा. आणि इथून भाविकांची लगबग चालू आहे. त्याचबरोबर आलेले जे दुकानदार असतील त्यांची दुकानांची या ठिकाणी लगबग चालू आहे बघा. या साईडला सुलभ स्वच्छतागृह सुद्धा आहे, जे बरोबर मंदिराच्या मागच्या साईडला आहे. आणि इथे बघा मित्रांनो, अजून पण ज्या दरवर्षीप्रमाणे रांगा आहेत त्या तिथेच असणार. आता आपण मसुरे साईडची जी रांग आहे ना दर्शनाची, तिथे आपण चाललो आहे, कारण जवळपासच्या अजून एक ते दोन रांगा ह्या वाढवण्यात आलेल्या आहेत. पण मसुरे साईडला आलं आहे, जो रोड गेला आहे मसुरे साईडला, इथे सुद्धा पार्किंग वगैरे व्यवस्था या साईडला असणार आहे. आणि त्याचबरोबर इथे सुद्धा एक दर्शनाची जी रांग असते दरवर्षी त्याचप्रमाणे इथे सुद्धा हे बघा, हे मसुरे साईडची दर्शनाची रांग आहे जी बरोबर इथून सुरुवात होते. हे बघा, इथून आपण जेव्हा कणकवलीवरून येतो ना तेव्हा इथून दर्शनाची रांग आहे ती इथे इथून सुरुवात होते. इथे आपल्याला जो फलक वगैरे गेट असेल तो आपल्याला एक ते दोन दिवसानंतर इथे लावण्यात येईल, त्याच्यानंतर आपल्याला प्रॉपर समजेल. हे बघा, इकडे बघा, आणि ह्या साईडला दुकानं सर्वांनी जागा अडवून ठेवलेली आहे. हे बघा. तर मित्रांनो, माझ्या मागून जो रोड येतोय ना तो कणकवलीवरून येतो थेट मंदिरापर्यंत. आणि त्याचबरोबर तिथून येताना जे दरवर्षी ज्या दर्शनाच्या रांगा आहेत तसंच आहेत, मालवणची एक आहे, कणकवलीवरून एक आहे, त्यानंतर मसुऱ्यावरून अशा ज्या रांगा आहेत त्या आहेत तिथेच आहेत. आणि त्याचबरोबर अजून एक ते दोन रांगा ह्या नवीन झालेल्या आहेत, त्या आपण कुठून असणार आहे ते जेव्हा गेट लावतील तेव्हा आपल्याला आधी दोन ते तीन दिवस आपल्याला बघायला भेटणार. आणि त्याचबरोबर मंदिराच्या परिसरामध्ये अजूनही लगबग चालू आहे म्हणजे दुकानांची. आता मित्रांनो आपण ना कणकवलीचा डेपो आहे ना तिकडे चाललो आहे मंदिराकडून. हे बघा, इथे ठिकठिकाणी ना दोन्ही साईडला झाडं लावण्यात आलेली आहे. आणि हा जो सगळा पट्टा आहे ना हा सगळीकडे आपल्याला दुकानं दिसत आहेत. आणि ती आहे ना ती दर्शनाची रांग आहे बघा, जी कणकवलीवरून येते. हे बघा, आता आपण कणकवली साईडला चाललोय बघा. ते सगळा हा जो ना पट्टा आहे ना तो सगळीकडे दुकानं आपल्याला बघायला भेटणार आहेत. आणि पुढे जायचे थांबवायच्या टाकीकडे दर्शनाची रांग. हे बघा, इकडे सुद्धा दुकानांची लगबग चालू आहे बघा. आपण डेपोवरून येतो ना तसं इथे जवळपास आहे बघा, टाकीच्या इथून एक दर्शनाची रांग जाते जी कणकवलीकरांसाठी आहे, जी इथून कणकवली लाईन दर्शनाची चालू होणार आहे. आणि वरती बघा इथे, कारण दिवसभर आपण दर्शनाच्या रांगामध्ये उभं राहणार आहोत, त्याच्यामुळे इथे आलेल्या भाविकांना कुठल्याही प्रकारचं ऊन वगैरे किंवा कुठलाही त्रास होता कामा नये, त्यासाठी बघा वरती छत सुद्धा मारण्यात आलेलं आहे, जे थेट मंदिरापर्यंत गेलेलं आहे. हे बघा, सगळीकडे आपल्याला दुकानं दुकानच दिसतात. हे बघा, हे सगळे दुकानांचे गाले आहेत. इथे चालू आहे काम. हे बघा, आता मी ना कणकवली साईडला आलो, जिथे कणकवली डेपो असतो, तिथे दरवर्षी असतात तसंच सेम आहे. इथे चेंजेस वगैरे काय नाही, फक्त एक काय दोन दर्शनाच्या रांगा ह्या नवीन झालेल्या आहेत, त्या आपल्याला सांगितल्याप्रमाणे नंतर बघायला भेटतीलच. आता आपण आलो कणकवली साईडच्या डेपोला, इकडे बघा. आणि मागच्या साईडला अजूनही या ठिकाणी दुकानांची लगबग चालू आहे. आणि इकडचा हा या ठिकाणी पार्किंग वगैरे असणार आहे. हे बघा, हा सगळा पट्टा पार्किंग असणार आहे, त्या साईडला डेपो असणार आहे कणकवलीचा. आणि इथून मंदिरापर्यंत या सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या आपल्याला दुकानं बघायला भेटणार आहे. ते बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण मंदिराचा परिसर बघितला, अ, दर्शनाच्या रांगा वगैरे बघितल्या, ज्या अजून प्रॉपर त्यांचं काम चालू आहे. आणि त्याचबरोबर आता आपण होतो ते म्हणजे कणकवलीचा जो बस, अ, डेपो आहे त्या ठिकाणी आलेलो आणि माझ्यासोबत अक्षयसुद्धा होता. तर मित्रांनो, असा होता पूर्वतयारीचा व्हिडिओ. अजून सगळ्यांची लगबग चालू आहे, बरीचशी दुकानं, अ, लावायची आहेत, अ, ज्याने ज्याने आपली जागा आहे अडवून ठेवलेली आहेत. तर मित्रांनो, असा होता छोटासा, अ, पूर्वतयारीचा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास ना की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.